G R corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, त्याचबरोबर राज्यातील अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असे पाच निर्णय काल निर्गमित झालेले आहेत. कोणते ते निर्णय आहेत आणि याचा फायदा राज्यातील कर्मचारी, त्याचबरोबर अंगणवाडी कर्मचारी यांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला नियमित मिळत राहील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत पाच महत्त्वपूर्ण दिलासादायक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये पहिला जो शासन निर्णय आहे, कोतवालांना अनुकंपा धोरण लागू करण्यात आलेला आहे. राज्य शासन सेवेत कार्यरत कोतवाल या पदावरील कर्मचारी हे सेवेत असताना दिवंगत झाल्यास अथवा गंभीर आजार, अपघात यामुळे शासन सेवा करण्यास वैद्यकीयदृष्ट्या कायमचा असमर्थ ठरल्यास, रुग्णता सेवानिवृत्त झाल्यास त्या कुटुंबावर ओढवणाऱ्या आपत्तीत त्यांच्या कुटुंबियांना तातडीने मदत मिळण्याच्या उद्देशानं त्यांच्या वारसांना कोतवाल या पदावरील नियुक्ती अनुकंपा धोरणानुसार देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर यांच्या कोतवालांच्या मानधा मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. राज्यात एकूण बारा हजार सातशे त्र्याण्णव कोतवाल आहेत आणि त्यांना दरमहा पंधरा हजार मानधनामध्ये दहा टक्के इतकी वाढ करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर तीन वर्षांनी दिनांक एक एप्रिलपासून त्यांना मिळणाऱ्या एकूण मानधनामध्ये दहा टक्के इतकी वाढ देण्यास मान्यता महसूल विभागाकडून मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका मदतनीस कर्मचाऱ्यांना Bhaubijbhet रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. राज्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षात प्रत्येकी रुपये दोन हजार प्रमाणे Bhaubijbhet रक्कम देण्यास शासनानं मंजुरी देण्यात आलेली आहे. त्या संदर्भातला शासन निर्णय देखील काल निर्गमित झालेला आहे. त्याचबरोबर राज्यातील तलाठी संवर्गातील अस्थायी पदांना मुदतवाढ देण्यात आलेली आहे. राज्यातील महसूल विभागातील जुन्या आकृतीबंधानुसार विभागनिहाय, जिल्हानिहाय तलाठी संवर्गाच्या मंजूर असणाऱ्या पदापैकी आठ हजार पाचशे पंच्याहत्तर पदे स्थायी असून उर्वरित चार हजार एकोणसाठ पदे अस्थायी आहेत. सदर पदापैकी कोणतेही पद सहा महिन्यापेक्षा अधिक काळासाठी रिक्त नसल्याचं सर्व विभागीय आयुक्त कार्यालयाने प्रमाणित केलेलं आहे. सबब चार हजार एकोणसाठ अस्थायी पदांना दिनांक एक नऊ दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आणि शेवटचा पाचवा महत्त्वाचा निर्णय म्हणजे आश्वासित प्रगती योजना. राज्यातील उच्च शिक्षण संचालनालय व त्यांच्या अधीनस्थ असणाऱ्या कार्यालयातील प्रशासकीय अधिकारी गट अ पदावर कार्यरत अधिकाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार तीन लाभांच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ मंजूर करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने हे पाच महत्त्वपूर्ण असे शासन निर्णय सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेले आहेत. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.